रक्षाबंधनानिमित्त बहिणीला द्या खास ट्रीट आणि अस्सल ऑथेंटिक असा डोसाचा आनंद घ्या. तृप्त व्हा मानकर डोसा सेंटरमध्ये.
आनंद घ्या South Indian, veg, Chinese, pav bhaji, पुलावसह चाट आणि ज्यूस व मिल्कशेकचा.
रुद्र उद्योग समूहाचे मानकर डोसा सेंटर, नगर पुणे रोड, बायपास चौक, केडगाव, अहिल्यानगर. संपर्क 8208813409.
लगेच आणि त्याला स्प्रे आणलं.
मच्छरला मजाचा खावलं.
हा, मग तो लगेच मला.
बर बर.
आता
हा हा, चला. तर नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे sakkhhyabahinisakkhhyajava. तर आजचा व्हिडिओ खूप उशिरा आपण सुरुवात केलेली व्हिडिओला. तुम्हाला दिसतच असेल दिवस पार मावळायला लागलाय. आत्ता वाजले तर करेक्ट 7 वाजून 5 मिनटं झाले. आणि म्हणलं आता व्हिडिओ उद्याच्या व्हिडिओसाठी म्हणलं तुम्ही वाट बघताल. आणि कारण 2 दिवस झाले आपले दाजी वैष्णो मातेला गेले, 2 दिवस झाले आपले दाजी वैष्णो मातेला गेलते, तर तिकडचेच त्यांना होता होईल तेवढं म्हणजे त्यांनी व्लॉग शूट करण्याचा प्रयत्न केला. आणि म्हणलं चला आपल्या ताईंसोबत शेअर करावं. तर तेच तुम्हाला 2 दिवसापासून व्हिडिओ येत होते. तर म्हणलं आता आज उद्या जर म्हणलं व्हिडिओ नाही आला तर सगळ्या ताई वाट पाहतील. तर म्हणलं व्हिडिओची सुरुवात तर कशी का व्हायना आपल्याला म्हणजे करावा तर लागणारच आहे. तर आज दिवसभर झालं काय की व्हिडिओ काय घेतला गेलेला नाही, कारण आता 2 दिवसापासून ताईची तब्येत जरा ठीक नाही आहे. आणि संध्याकाळच्या वेळी आता निघालो होतो हॉस्पिटलमध्ये, दिवसभर चांगला पाऊस झाला, ओलं दिसतंय बघा तुम्हाला. हा हाय करतोय ध्रुव बाळ.
हा हक हक मा बोट गुतलं होतं.
हा सांगते तुझी पण कथा सांगते रे बाबा. तर ते पावसामुळं मग दुपारी गेलोच नाही. आजी म्हणले संध्याकाळी जाऊ हॉस्पिटलमध्ये, आणि त्याच्यासाठी मग सकाळपासून काही शूट वगैरे घेतलंच नाही. आणि आज ध्रुव बाळ बी आमचं स्कूलमध्ये जाऊन रिटर्न आलं, कारण की सकाळी लवकर जावं लागतं दोघांना बी. याची स्कूल थोडी लेट राहते, त्याच्या रुद्राची थोडी लवकर राहते, पण दोन्हीचा टायमिंग ॲडजस्ट करता याला थोडा वेळ बसावं लागतं. तर काय व्हॅनचा दरवाजा होता, तर त्या दरवाजामध्ये थोडंसं त्याचे 3 बोटं गेले नॉर्मली, तर झालं काहीच नाही, उगाच थोडी नॉर्मल सूज होती, पण त्याच्यातच न ओरडायला लागला मोठ्या मोठ्याने, म्हणला मला लय लागलंय आणि माझे बोटं तुटले तर मला घरी घेऊन चला. आणि ड्रायव्हर अंकलला भांडायला लागला मोठ्या मोठ्याने, मला घरीच जायचं, मी लिहू कसा, टीचर मला खवळण नाही जर न लिहिलं तर, लय ओरडायला लागला. मग दाजीनी
मला फोन आला तर मी म्हणलं बाई आणा घरी, नको जास्त जर असन तर ही म्हणायची नको जाऊ दे थोडा असन, पण मी म्हणलं नको बाई रडतोय म्हणलं असेल कुठं जास्त आणा म्हणलं त्याला घेऊन या घरी.
आणि घरी आला लगेच आल्या आल्या शूज एक इकडं, बॅग इकडं, काय म्हणतात ना आपलं टिफिन बॅग इकडं, टीव्ही लावला, टीव्ही बघत बसला. नंतर थोडा वेळ झोपला, पण मग आता झालं खेळायला मोकळा झाला. तर चला तुम्ही म्हणता न तब्येत ठीक नाही ताईची, तर हॉस्पिटलमध्ये निघालो होतो आता, आणि चेहऱ्यावरून तुम्हाला वाटतच असेल. तर झालं काय थोडा वीकनेस वगैरे वाटतोय आणि थोडासा फिवर वगैरे पण येतोय, त्याच्यामुळं म्हणलं थोडंसं दाखवून येऊयात.
थांबा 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 याला बोलू दे.
आणि हा थांबा, हा बोला.
हा किती दाबा बरं आता.
इथं दुकान का नाही?
कुठं दुखन? बर, दाबल्यावर दुखत.
हा हा हा, दाबल्यावर दुखतं. तर आता संध्याकाळचा टाइम झाला. आता म्हणलं उशिरा चाललोय तर उशिराच यायला होईन, त्याच्यामुळं घरचं सगळं आवरून चाललंय, स्वयंपाक वगैरे करून.
हे बघ ना किती छान झालंय वातावरण बघ.
रुद्र आर्यन दोघ जण घरीच ठेवलेत बाबांसाठी, त्यांच्यासाठी सगळ्यांसाठी, म्हणजे स्वयंपाक वगैरे सगळं करून चाललोय. म्हणलं यायला किती का वेट व्हायना, मग हा <laughs> यायला किती का वेळ व्हायना, पण काय टेन्शन नाही राहायचं म्हणलं मागं, कारण स्वीटी, सिम्बा, चंदन, कस्तुरी लय त्यांना टाइम झाला का मोठ्या मोठ्याने वाढायला लागते.
वेळ व्हायना.
इकडं आमच्या जानकी ताई, हा इकडं ती बी, तिला बी वाटतंय ध्रुव संघ खेळावं त्याचा आवाज ऐकून.
आज भरपूर पाऊस झालाय आम्हाला.
ए जानकी, अयो आली पुढं बघ, नाही का आली,
वाटतं आणायला आली.
काय करायला आली?
नाही.
हा हे पहा वातावरण बघा कसलं सुंदर झालंय आमच्या इकडं. सकाळचं आणि संध्याकाळचं वातावरण एक नंबर असतं, म्हणजे खूप फ्रेश वाटतं अगदी. आणि त्यातली त्यात पाऊस येऊन गेल्यामुळं थंडगार वारा सगळीकडे सुटलाय, शांत झालं वातावरण, प्रदूषण सगळं जेवढं पण होतं हवेमधलं ते सगळं शांत झालंय एकदमच्या एकदम.
कुठं जायचं म्हणलं ना हिला आधी खबर लागती. बघा कशी लगेच येऊन बसली पुढं, तिला लगेच कळतं कपडे घालून आम्ही निघालो पुढं. कुठं तरी जायचं, गेट उघडायचा उशीर का लगेच बाहेर पळणार. इथे येऊन बसलेली.
गपची बस रे, काय नाही करीत ती जानकी. आता हे का कधी बाहेर आलेत आणि माहिती सुद्धा नाही, आणि एकटेच दोघ जण हिंडू राहिलेत. आता यांना अरे बाबा तुम्हाला जीवाची भीती आहे का नाही काही?
रुद्रा स्वीटीला घेऊन जा, मी यांना आत घालते, जा बरं घेऊन जा.
आता तिला येता येता थोडस दरवाजाला कसा बसा चुकवलं, तिचं हुल देऊन बाहेर निघलो तर हे दोन बाहेर आहेतच आहे. कुठं जायचं म्हणलं का दाजी म्हणतात हे लय अवघड झालंय यांचं. नुसतं माणसानी गडबडीमध्ये कुठं जायचं म्हणलं तर यांच्यामुळे 100% 10 ते 15 मिनिटं उशीर घे करतेतच, कारण यांना आत घाला, यांना <laughs> हे करा.
चिंट्या बी आला, चिंट्या पण आला.
चिंट्या पण आला ना, चिंट्या पण आला, हे काय जाऊन देणार नाहीत आपल्याला.
तिकडं पावसाचं त्यांना फिरावं वाटतंय, असं पंख फडफडत करत फिरायचं काम चाललंय.
त्यांना मोकळा रान झालंय, गेट उघडायला गेले सगळे तोंडवर करून बाहेर निघाले.
सगळे बाहेर येते, 2 मिनिटात बाहेर येते बाई सगळेच. कुठं जायचं म्हणलं का असंच यांचा तमाशाच नुसता, लगेच बाहेर पळत सगळे सगळे. तर ती स्वीटी तर तुमच्या दाजींच्या गाडीलाच आडवी गेली डायरेक्ट. रुद्र जा, त्यांना हाकलून आतमध्ये घेऊन जा सगळ्यांना.
यांना माडर कुठं गेले ते बघ, बाय बाय चपला नाही.
जाऊन गेटमध्ये बसते मग येऊस तरी थांब तू फक्त बाबां तू. तर येता येता खूप लेट झालं, कारण सगळे लहान लेकरागत सगळेच मागं लागतात. सगळ्यांना कसं बसं गेटच्या आत घातलं, चंदन कस्तुरीला, स्वीटीला, चिंटूला, सगळे मागं लागतात. सगळ्यांना असं वाटतं कुठं आम्ही दोघे निघालो निघालो की आमच्या अगोदर गेट उघडायचा उशीर.
बापरे, 2 मिनिटात सगळेजण बाहेर पडतात. किती आपण लक्ष ठेवलं तरी तरी पण आज काळजीपूर्वक मी बाहेर आले होते गेटमधून. आम्ही सगळं थोडंसं गेट उघडून, पण ते रुद्राने थोडंसं उघडलं सायकल बाहेर काढायला आणि ती जीच पळाली सगळे एकामागं एक, तर ते हातीच लागे ना. तर कुठं जायचं असलं की असाच टाइमपास होता आमचा. अगोदर चांगला 15-20 मिनटं त्यांना पकडून सगळ्यांना आत घातलं, कारण मोठ्या कुत्र्यांची भीती वाटते. आणि मग आम्ही आलो. तर मार्केटमध्ये रक्षाबंधनची सगळीकडे तयारी जोमाने सुरू झालेली आहे. पहा, गिफ्टिंगसाठी किती सुंदर असं इथं ड्रायफ्रुट्स, चॉकलेट्स असं मस्तपैकी पॅक केलेलं आहे. पहा किती मस्त. आणि सगळीकडे राख्या पण सुरू झाल्यात आता. सगळीकडे राख्यांचे स्टॉल पण जागोजागी लागलेले आहेत. आणि आता आजकाल काय आहे की ऑनलाईन अमेझॉनवरती किंवा मग फ्लिपकार्टवरती डायरेक्टली ॲड्रेस देऊन राखी पाठवणं खूप सोपं झालं आहे. तुमच्या दाजींना पण खूप साऱ्या राख्या आल्यात, जिथं आम्ही अगोदर पोस्टेड होतो उडीसामधनं आणि अमेरिकावरनं सुद्धा काही काही राख्यांना आलेल्या आहेत. आता मला असं वाटतं उद्याच्या ब्लॉगमध्ये दाखवू आपण. तर छान मस्त पाठवते आता डायरेक्टली तिथला जिथं पाठवायची तिथला ॲड्रेस टाकून आपण पाठवू शकतो राखी. तर मग मार्केटमध्ये थोडंसं आम्ही स्वीट घेतलं. स्वीट जास्त आणत नाहीत बरं का, पण मी जर गेले ना तर मग मी घेऊन येत असते बरीचशी व्हरायटी स्वीट्समध्ये. जास्त रेग्युलर तर खात नाही, पण कधी गेलं तर मग चांगली बरीचशी 4-5 प्रकारचे स्वीट मी घेऊन येत असते. फळंसुद्धा संपले होते, कारण ध्रुवचा एक शॉर्ट टिफिन फ्रूटचा ब्रेक होतो, तर त्यालासुद्धा स्कूलमध्ये द्यावंच लागतं रेग्युलर, एक फळ कुठलंही द्यावं लागतं. तर मग फळं पण संपले, ते घेतले. आणि मस्त अशी ही खरवस ज्याला म्हणतो तो दिसला मार्केटमध्ये. आता हा काय ओरिजिनल नसणार आहे, पण चला घेतला थोडासा. आणि त्यानंतर आलो आम्ही 56 भोगमध्ये थाळी खाण्यासाठी. तुमचे दाजी म्हटले चला आता आलेलोच आहेत तर घरी स्वयंपाक तर झालता करून आलतो, पण हे म्हटलं मला फार भूक लागलेली दुपारी, ते त्यांनी जेवण केलं नव्हतं. आणि तिथं गेलोच तर हे म्हणले चला खाऊया, म्हणजे खायला जाऊयात. तर इथं आल्याच्या नंतर ना ते ताट बघूनच असं एकदम दडपल्यासारखं होतं, जेवण जात नाही ह्यांना. मी म्हणत होते नको नको नको, पण म्हटले नाही खाऊनच जाऊयात. तर मग तिथं गेल्याच्या नंतर ते प्लेट पाहूनच इतक्या व्हरायटी असतात ते की ते खाल्लंच जात नाही, ते पाहूनच अगदी असं गळ्यापर्यंत आल्यागत होतं आणि अजिबात ते खाल्ल्या जात नाही, इतकी व्हरायटी असते. 56 भोग म्हणजे काय काय कुठल्या कुठल्या प्रकारच्या चटण्या, अमुक धमुक भाज्या, कढी, स्वीटचे पदार्थ, फक्त छान लागतं जलजिरा प्यायला मस्त अगदी. तिथं जेवण केलं आणि आता आता हॉटेलवरती गेलो, म्हटलं काय चाललंय काय नाही पाहावं. तर अशा पद्धतीचे पहा एंट्रीला छान असे झाडं लावलेले आहेत, म्हणजे गाड्या वगैरे असं टर्न आहे ना इकडनं, असं फोर वे आहे म्हणजे चौकच आहे ना, तर अचानक इथं टर्न घ्यावं नाही म्हणून अशा पद्धतीचे इथं झाडं ठेवून दिलेले आहेत. तर मस्त वेगळ्या वेगळ्या याच्यामध्ये झाडांनी डेकोरेशन केलेलं आहे पहा इथं आपल्या हॉटेलला सुद्धा. आणि खूप छान असा नाईट व्ह्यू दिसतो, डेला तर दिसतोच दिसतो, पण नाईटला खूपच छान वाटतं. ग्रीनरीमुळे इतका छान शो आलेला आहे. आणि आणखी थोडंसं इम्प्रूव्हमेंट चालू आहे हॉटेलमध्ये. आज डीप फ्रीजर आणलं, जसं की कस्टमर आले की आईस्क्रीम मागतात, तर ऑलरेडी 2 होते, पण ते बरंचसं कोल्ड्रिंक बॉटल्स अमकं तमकं त्याच्यामध्ये ठेवलेलं आहे. तर आईस्क्रीमसाठी एक स्पेशल परत आज मागवलेलं दिसते. आम्ही आलो तर टॅम्पोतनं उतरतच होतं, कारण आईस्क्रीमचा क्रेज आजकाल सगळ्यांनाच आहे. आलं की सगळेजण आईस्क्रीम मागतातच. आपण पण कुठं बाहेर जेवायला गेल्याच्या नंतर आपण पण जेवण झाल्याच्या नंतर डेझर्टमध्ये आपण पण म्हणतो आईस्क्रीमच द्या, दुसरं आपल्याला काही खाऊ वाटत नाही. स्पेशली मला तरी बाहेर गेल्याच्या नंतर, कधी बाहेर गेलो ना डिनरला लंचला, तर गेल्याच्या नंतर <laughs> कंपल्सरी आईस्क्रीम मी घेतेच घेते. जर नाही घेतली तर मी म्हणत असते तुमच्या दाजींना, हा तर अन्याय आहे, आईस्क्रीम खाल्ल्याशिवाय असं वाटतच नाही की बाहेर जाऊन जेवण करून आलोय म्हणून. तर मग तीच तयारी इथं चालू आहे. थोड्याच दिवसात मॉकटेल्स वगैरे पण इथं सुरू होणार आहेत, छान अशा वेगवेगळ्या फ्लेवर्समध्ये. आणि बऱ्याच ताई ॲड्रेस विचारतात, तर ज्यावेळेस आपण टूर देणार आहोत त्यावेळेस नक्कीच फुल डिटेल्स सांगू.
तर हॉटेलवर आलो, आल्याच्या नंतर एक बरं वाटतं बघून सगळं वातावरण वगैरे अगदी फ्रेश सगळं. आणि आलेलं 15-20 मिनिटं झालेत. आता यांचं कसं रोजच हे पहा पिल्लू बघा नाही म्हणती,
खा लवकर. दार सुप्रियाची ही दर नाही नाही खायचं. खा खा बाबू, छान आहे ना? तिकडे बघ, तिकडे बघ, हाय कर, हाय नाही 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 लय करती पटकन है ना?
हाय कर.
नाही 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 करा, नाही नाही.
डोकं कुठे, डोकं डोकं कुठे, डोकं
दाखव का बाई कुठे आहे? दाखव का बाबू, दाखव श्रीमाई, दाखव कुठे डोकं तुझं, दाखव ना.
दाखव लवकर, सगळे येत आहे.
बघ ती फक्त है ना.
हा हा डोकं नाही, काय नाही काय नाही काय नाही, तसं लय दाखवती, पण आता नुसतं तोंड बघती. ओळख बऱ्याच दिवसानंतर दिसलो ना त्याच्यामुळं. तर चला आता यांचं दाजी वैष्णव मातेवरून आल्याच्या नंतर आता एक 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 त्यांचं प्रोग्रेस चाललाय हॉटेलमधला. म्हणजे एक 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 जे पण आहे त्यांचं राहिलेलं, आता नवीनच सुरुवात झाली, कुठंतरी सेटल व्हायला थोडे दिवस टाइम लागतो. तर त्यासाठी आता एक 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 ते करता येतं, कुठं आईस्क्रीम पार्लरचं, कुठं काय कुठं काय, थोडं थोडं एक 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 करून सुधारणा मात्र होत असतात. तर तसंच आता अजून मी म्हणते 15 दिवसात किंवा महिन्याभरात एकदम परफेक्ट हॉटेल बनणार आहे. हा वाढल्यानंतर हा होईल रुंद ते झाल्याच्या नंतर.
आणि सेल्फी पॉइंट किती छान आहे बघा ना ताईंना तिथं फोटो काढायला. असं वाटतं ओरिजिनल याच्यामध्ये गेलो की काय जंगलामध्ये.
हे पहा सेल्फी पॉइंट. हा
फोटो काढल्याच्या नंतर किती छान आहे. इथं दिसतं नाही नाही तुला खरंच असं. हा, काय ते काय ते
तर जेवण वगैरे सगळं झालंय आमचं. पण आता दाजींचं झालं काय की दाजी म्हणले 9 वाजता आमची मीटिंग आहे. कारण मग आता कसं नाश्त्याचा पॉईंट असल्यामुळं सकाळी आणि संध्याकाळचे 5 ते 7च्या सुमारामध्ये जास्त गर्दी असते. मग संध्याकाळी थोडीशी गर्दी कमी होती. मग म्हणले 9 वाजता आमची मीटिंग आहे, तर म्हणले इथं 15-20 मिनिटं आपण थांबू, मीटिंग होईल आणि जरा वेळ तुम्ही बसा आणि मग जाऊ म्हणले घरी. मग कसलं काय अजून मीटिंगच सुरुवात नाही झाली आणि आता वाजलेत बघा 9:45, अजून सुरू होता होता 15 मिनिटं जातील आणि त्याच्यानंतर किती वेळ अजून चालतंय काय माहिती. मला तर आज झोप येऊ राहिली असं वाटतंय, आता इथंच झोपून घ्या. तर पण आता ते थांबावंच लागणार आहे.
आतमध्ये जाऊन रेस्ट रेस्ट रूम आहे ना आतमध्ये.
हा, ते पण कसं आहे, घरी असल्यावर किती बी कामाच्या नादामध्ये एवढं काही कळून येत नाही, पण बाहेर कुठं गेलं आणि घरी जायची ओढ लागती आणि बाहेरून कुठून घरी गेलं म्हणजे जाऊन घरी गेल्याच्या नंतर मग दमल्यासारखं होतं आपोआपच माणूस. तर तसं झालंय. तर असं आता मॅनेजमेंट थोडी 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 चालू आहे. परफेक्ट एक दिवस एक महिना पूर्ण संपूर्ण लागणार आहे की परफेक्ट हा होऊन जाणार आहे.
खोटं खोटं रडायचं बघ ना कसं काम चालू. खोटं खोटं, हा खोटं खोटं रडती ना तू.
बरेच काय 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 प्लॅनिंग आहेत अजून याच्यामध्ये ऍडव्हान्स करायचे, पण आता काय माहिती दाजी कधी म्हणजे थोडं थोडं करून होईन. आता त्यांना कसं कन्स्ट्रक्शनचा बिझनेस पण पाहायचा, इकडं पण लक्ष द्यायचं, मग सगळं एकखटी म्हणजे ऍडजस्ट करायला टाइम लागतो. एक तर सकाळीच ताई इतकी चिडचिड करीत होती की म्हणली तुमचं वैष्णव मातेवरून एवढं जाऊन आले ते, पण त्यांनी अर्धा तास सुद्धा म्हणजे थोडे सुद्धा थोडा सुद्धा आराम केला नाही. आताच गाडीमध्ये पण म्हणत होती की म्हणले तुम्ही कुठं काय झालं तर तुमचे सकाळी 6:30 वाजल्यापासून तुमचे फोन लगेच सुरू होते, तर बंदच नाही. कधी माणसाने कुठं बाहेर जा आणि काही करा तरी फोन चालूच. मग आता काय किती केलं तरी ह्या क्षेत्रामध्ये असल्याच्या नंतर माणसाला वाटतं ती माणसाने पिच्छा सोडायचा प्रयत्न केला ना तर माणूस नाही सोडू शकत. कारण आताच आम्ही म्हणत होतो की तुम्ही आता कुठलेच कामं घेऊ नका, आहे त्याच्यामध्येच हे करा, कारण अजून एक्स्ट्रा कामं घेतले काय केलं लोड वाढला ना तर मग अजून तुम्ही बिझी होऊन जातात. तर ते म्हणले नाही नाही असं थोडी जमत असतंय, <laughs> काहीतरी करायचं म्हणल्याच्या नंतर स्टॉप नाही घ्यायचं म्हणले, बघू नंतरचं नंतर, पण सध्या चाललंय चालू दे म्हणले. तर पहा आमचा ध्रुव बाळ बी आलाय सोबत, आता याला पण इतका उशीर होणार आहे झोपायला आणि उद्या उशीर होणार आहे. मग सकाळी उठत नाही, झोपेतच उचलून न्यावं लागतं बाथरूम मध्ये, आणि मग ज्यावेळेस डोक्यावर एक दोन जग पाणी पडल त्यावेळेस मग डोळे उघडणार बळजबरीने. असं पोरगा आहे. आता आज उशीरच होणार याला झोपायला. बरे डॅडीला म्हणा आवरा पटापटा चला.
इथं सेल्फी फोटो लय छान येतात बरं का ताईंनो.
हा
इथं सेल्फी फोटो किंवा मग असे आपण इथं उभा राहून फोटो काढले ना इतके छान येतात ना ते फोटो काढल्याच्या नंतर रिअल वाटतं.
रिअल वाटतात. आता तिथे अजून दाजी म्हणले ना आता थोडं अजून मेंटेनन्स इथं करायचं आहे, बेंचेस वगैरे म्हणजे करतील ती त्यांच्या पद्धतीने अजून काय काय.
हे असं केलं ना की लगेच असं हरणाच्या तोंडात हे दिलेलं दिसतं नाही ना.
हा त्याचा टूर द्यायचा आहे पण द्यावा कोणत्या टायमाला तेच कळत नाही. दाजींना एक तर टाइम नसतो आणि जेव्हा कधी असतो तर मग <laughs> असं उशीर होतं किंवा मग सकाळ सकाळ लवकर, म्हणजे आता पाहू कधी द्यायचा आहे, पण एक दिवस नेऊ देऊ नक्कीच. आणि हायवेच्या कडाला म्हणलं आता मी बोलते तुमच्या संग, सगळ्या गाड्यांचा वगैरे आवाज येत असेल, पण असं तुम्हाला माहिती आहे आपलं जसं आहे तसं आपण टाकत असतो. तर चला आतमध्ये आता दाजीला म्हणा घ्या उरकून तुमची मीटिंग फिटिंग लवकर.
दाजीची मीटिंग नाही संपायची बाई, झोप आली फार मला.
लाईट गेली आहे आणि अचानक सगळीकडे अंधार झालाय, म्हणजे हॉटेलचीच नाही तर सगळीकडची गेली आहे. आणि मी म्हणलं इन्व्हर्टर नाही काही यांच्याकडं, ताई म्हणते लोकांच्या नाकानी असं जायचे पटापटा लावा, जनरेटर आहे चालू करायला पळालेत आता सगळे 2 मिनिटांत तर होईल चालू आता.
मग त्यानंतर घरी आलो आणि घरी आल्याच्या नंतर खूप लेट झालं होतं. पण किती लेट झालं की बाहेरनं आणलेल्या वस्तू व्यवस्थित ठेवाव्या लागतात, नाहीतर मग खराब होण्याची शक्यता. परत सकाळी पण ते पाहून सगळा पसारा, त्यापेक्षा रात्री सोडून ठेवलेल्या बरं, दम निघत नाही. त्यामुळे म्हटलं चला पटपट पटपट सोडून ठेवावं आत्ताच. परत आज एकतर झोपायला ध्रुवला लेट झाले आणि लेट झालं की मग सकाळी उठायला नाटक करतो. थोडासा वेळेवरती झोपला की सकाळी फ्रेश राहून उठतो. लहान मुलांचं तसंच आहे. आणि शेवटी त्याला थोडंसं घरातनं लवकरच जावं लागतं, त्याचं टायमिंग वेगळं आहे, पण दोघं एकाच व्हॅनमध्ये जातात, त्याच्यामुळं मग दोघांना बरोबरच पाठवण्यात येतं. 1 घंटा ध्रुव अगोदरच जातो. आता चिक्कू घरापर्यंत आणेपर्यंतच खराब झालते, थोडेसे काढले, 4-5 फेकून पण दिले, पिकलेले टाकले. आपल्या इकडे तिकडं थोडंसं लक्ष गेलं फोनवर बोलायच्या याच्यात की ते लगेच खराब माल लगेच टाकून देतात त्याच्यात. आणि जवळच इथे आता रक्षाबंधन, आणि रक्षाबंधन म्हणले की सगळीकडे स्वीट्स बनवायचं काम एकदम जोरदार चालू असतं सगळीकडेच. तर मग थोडंसं आज गेलतोच तर घेऊन आले. शक्यतो जास्त मिठाई घरामध्ये येत नाही, पण मी गेल्याच्या नंतर मी आणत असते, कारण मला मिठाईचा शौक आहे. गोड मला जास्त आवडत नाही, पण कधीतरी मी गेले तर स्पेशल एकाच शॉपची मिठाई आहे की तिथली मला सगळ्या टाईपची मिठाई आवडते. आणि मग आणून ठेवली की थोडी थोडी थोडीशी आपली खायची. पण तसं असं जास्त रेग्युलर कुठं खूपच आणली, खूपच गोड असा स्वीटचा इंटेक अजिबात नाही, कधीतरी छान वाटतं खायला. तर आवळ्याची सुपारी पण त्या दिवशी आणून ठेवली होती. कॅन्डी तर मम्मीने बनवूनच दिलेली आहे. तर चला मैत्रिणींनो, हा आपला होता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद सगळ्यांना, बाय बाय.